मुंबई महानगर प्रदेशाला दोन हजार मेगावॅट अतिरिक्त ऊर्जा मिळवून देणाऱ्या मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड यांच्या प्रकल्पाला लवकरच मूर्त स्वरूप येणार आहे. या प्रकल्पात गुजरातमधून हरित ऊर्जा आणण्यात येणार आहे. अर्थातच सदरची ऊर्जा तुलनात्मकदृष्ट्या स्वस्त असेल. कल्याण, अंबरनाथ व पनवेल तालुक्यात टॉवर व वीजवाहक तारा टाकण्याचे काम पूर्ण झाले असून त्यातून वीज प्रवाह देखील सुरू झाला आहे. विशेष उल्लेखनीय म्हणजे या प्रकल्पासाठी वापरण्यात आलेल्या जमिनी या शेतकऱ्यांच्याच मालकीच्या राहणार आहेत. समाधानकारक मोबदला दिल्याने ग्रामस्थांच्यात उत्साह दिसून येतोय. चला पाहुयात काय म्हणत आहेत शेतकरी.
सुरुवातीला आम्हाला साहेब असं वाटलं होतं की हा प्रकल्प झाल्याने आमची एक आर्थिक हानी होईल, पण आत्ता ज जसा तुमचा प्रोजेक्ट तयार झाला त्याच्याबद्दल आम्हाला आता असं वाटतं की हा प्रकल्प हा सर्वांसाठी चांगलाच आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची आम्हाला हानी होत नाही आणि झाली पण नाही. साहेब, जो मोबदला शेतकरी म्हणून तो समाधानकारक, आम्ही जी अपेक्षा केली होती आम्हाला मिळाली आहे. हा साहेब होत आहे. आम्ही शेतकरी असल्याकारणाने त्या जागेचा आम्ही पुरेपूर फायदा घेऊन पिकं काढत आहोत. आता भात शेती झाली आहे, आता पुढील लागवडी सगळ्या भाजीपाला वेगवेगळ्या पद्धती भाजीपाला आम्ही लावून ते पिकं घेणार आहोत. या तारांचा साहेब कुठल्याही प्रकारचा तार त्रास आम्हाला झालेला नाही आणि आत्तापर्यंत पण आता जाणवलं पण नाही आहे का ही लाईन चार्ज झाली आहे. चार्ज झाल्यासुद्धा आम्हाला असं जाणवलं नाही की ह्या लाईनमध्ये त्रास आहे म्हणून याच्या पुढं होणार नाही असं आम्हाला वाटतं. उंची तर समाधानकारक आहे, उंची समाधानकारक आहे, त्याच्यामुळे काही आम्हाला टेन्शन नाही.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.